म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी कोणी सांगितलं तुम्हाला पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मण ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने का काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सले काय म्हटलं तर हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मला लोकांना ते कशाला घाबरडं सांगू का काय करा सांगाल का, का उद्या कोणी का तुम्हाला काय माहितीये शिवाजी महाराज काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी बद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला ना <laughs> तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या कारण तुम्ही छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंगरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात हॅलो रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला खोलशील ना ठेव पोलिसांना येऊन माहीत ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरा वाचा परशु लक्षात ठेव परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हा तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची

संभाजी राजाने हाण्यामुळे तुम्ही आहे संभाजी राजाने हत्तीचा पाय दिन मारले हन्नाजी दत्तला हत्तीचा हाँ, पाय नाही तो साल्या डीकी बोलतो संभाजी महाराजांना मारला मारून मारले संभाजी राजांना आमच्या तुझा हं हं यु लाइक की काय काय भेटू तू सांगतो साला भारत सांगतो तू आराम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिवाय लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या रेझाकडून काय दिला ते वाच पहिले तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे

त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई शिवाय शिव्या द्यायचे काय